हद्दीत अ, दोन तरुणांच्या गटांमध्ये हाणामारी झाली, त्यात एकाचा मृत्यू झाला, दोन जखमी झाले. ती काय प्रकार आहे?
बरोबर आहे. काल रात्री तीनशे दोनचा गुन्हा दाखल आहे. फिर्यादी प्रेम भोवाड याच्या तक्रारीवरून यातील मयत यश गुप्ता आणि दुसरा जखमी यश गुप्ताचा भाऊ जिगर गुप्ता हे जखमी आहेत. यश गुप्ता मयत आहे. यातील आरोपी राहुल फाटक, दुसरा आरोपी योगेश पटेल आणि तिसरा आरोपी संतोष यादव पैकी संतोष यादव हा ॲडमिट आहे. तसेच योगेश पटेल हा देखील कोळशेवाडी जनकल्याण हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट आहे. राहुल फाटकला पोलिसांनी ताब्यात घेऊन कोर्टात हजर करण्याची तजवीज ठेवलेली आहे. दोन गटांच्या किरकोळ कारणावरून, सडन कारणावरून सदरचा मर्डर झालेला आहे. पुढील तपास senior P I Shri Kadmane, P I Chopde व टीम करत आहे.
कारण काय sir वादाचं कारण?
हात केला असता समोरून जात असताना तो थांब, हात केला असता तो थांबला नाही, म्हणून परत ज्यावेळेस यातील जखमी आणि मयत परत येत असताना अडवून त्यांना तू का थांबला नाही या कारणावरून मारहाण केलेली आहे.